लोकसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य आलं होतं, ते दूर करण्यासाठी पक्षानं जनसन्मान कार्यक्रम हाती घेतला असल्याचा खुलासा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यामध्ये केला. याचा अर्थ आम्ही वेगळे आहोत असा नाही, महायुती म्हणून आम्ही पुढे एकत्र कार्यक्रम घेणार असल्याचं ते म्हणाले. आपण बघतोय कार्यकर्त्यांच्या उभारीसाठी जनसन्मान यात्रा हाती घेतल्याचं सुद्धा अजित पवार यांनी पुण्यामध्ये म्हटलेलं आहे.
दिवस आम्ही दाखवून देऊ.
तुम्ही आमचे बोर्ड बघितले तर साधारण तुम्हाला राष्ट्रवादीचंच ते सगळं दिसलं असेल. त्याच्यामुळे तुमच्या मनात शंका पडली की बाबा इथं भाजपचं काहीच दिसेना, इथं शिवसेनेचं काहीच दिसेना. हा आमचा पक्षाचा कार्यक्रम होता. आमच्या कार्यकर्त्यांना जरा बूस्ट देण्याच्या करता, आमच्या कार्यकर्त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं निकाल लागल्यानंतर थोडेसे डिमॉरलाइज झालेले होते, त्यांच्यामध्ये उत्साह आणण्याच्या करता, त्यांना कामाला लावण्याच्या करता.
Zee चोवीस तास.